आपल्याकडे रुखवतीचा संपूर्ण डायरेक्ट सेट आहे.
वा,
हो, त्यामध्ये टोटल वीस आयटम येणार. घर आहे, सनई चौघड आहे, कलश आहे, तुळस आहे, डोली येणार, गणपती तिघांपैकी एक येणार, बैलगाडी, धान्यपोती, पोपट किंवा चिमणी दोघांपैकी एक असतं.
भातुकलीत जी छोटी छोटी भांडी असतात तशी तुम्हाला जर हवी असेल तर ते त्यामध्ये तुम्हाला चूल मिळणार आहे, पाटा वरवंटा आहे, जातं आहे आणि ही तुळस आहे. किती सुंदर आहे आपण बघू शकतो. दगडाची भांडी तुम्ही रुखवतात देऊ शकतात. मला हा सेट प्रचंड आवडलेला आहे. आणि ही अशी तुम्हाला गोल्डन, आपण गोल्डन ज्वेलरी लग्नात परिधान करतो त्यासाठी तुम्ही गोल्डन घात अशा मुंडवळ्या घातल्या ना तर तुम्हाला ह्या खूप छान वाटतात, कारण तुमच्या ज्वेलरीला मॅच होतात. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, लग्नाचा सीझन आता लवकरच सुरू होतोय पुन्हा आणि त्यासाठी लागणारं जे साहित्य असतं, मुळात लग्नासाठी लागणारा जो rukhwat असतो, दगडाची भांडी सुद्धा मिळतात या दुकानात. ते सगळं कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे रुखवताचं. याचबरोबर लग्नाचं साहित्य सगळं तुम्हाला कुठे चांगलं मिळतं, स्वस्त मस्त रेंजमध्ये कुठे मिळतं, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला या लोकेशनला पोहोचायचं असेल तर कसं यायचंय हे मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी तुम्हाला दादर वेस्टला यायचंय. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की कीर्तिकर मार्केटच्या दुसऱ्या गल्लीचा जो गेट आहे तिथे तुम्हाला यायचंय. तिथे तुम्हाला श्री स्वामी समर्थ हे दुकान दिसेल. आता माझ्या अगदी अपोजिट साईडला ना स्वातंत्र्यवीर सावरकर मंडई आहे आणि त्याच्या अगदी अपोजिटला हे दुकान आहे. पण जर पुढे अजून एक जर लोकेशन सांगायचं झालं तर साई लक्ष्मी लंच होम माझ्या अपोजिट साईडला आहे, त्याच्या अगदी समोरच्या लेनमध्येच हे दुकान आहे. श्री स्वामी समर्थ या दुकानाचं नाव आहे. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडे मिळणारं लग्नाचं सगळं साहित्य एक्सप्लोर करूयात. चला, श्री स्वामी समर्थ या दुकानात सध्या मी आलेली आहे आणि माझ्यासोबत सिद्धेश उतेकर आहेत, या शॉपचे ओनर. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. खूप सुंदर व्हरायटीचे ना तुमच्याकडे असं रुखवताचं साहित्य आहे, त्याचबरोबर लग्नाचं सगळं साहित्य मिळतं. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळं साहित्य एक्सप्लोर करूयात. मला सांगा स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे आणि काय काय व्हरायटी आमच्या प्रेक्षकांना सांगा आज.
आपल्याकडे रुखवतीचा संपूर्ण डायरेक्ट सेट आहे.
वा,
हो, त्यामध्ये टोटल वीस आयटम येणार.
आपण बघू शकतो की किती सुंदर असं घर मिळतं.
घर आहे, सनई चौघड आहे, कलश आहे, तुळस आहे, डोली येणार, गणपती तिघांपैकी एक येणार, बैलगाडी, धान्यपोती, पोपट किंवा चिमणी दोघांपैकी एक असतं, करंडा, भटजी, हे गोल्डन सूप, ते एंगेजमेंट आहे.
हळदी कुंकवाचा करंडा हे पण मिळतं का नाही? हे वेगळं एंगेजमेंटचं.
आणि हे टोटल आठ आयटम आहेत.
हम्म किती सुंदर आहे आपण बघू शकतो.
ही सप्तपदी आहे,
वाव, आणि ही पावलं आहेत ना, सात पावलं,
सात पावलं, आईचा निरोप, मंगळसूत्र आहे,
मंगळसूत्र आणि हा सौभाग्याचा आहेर जो असतो तो आहे. खणोटी तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर हा सुद्धा सौभाग्य अलंकार, यामध्ये महत्व सांगितलेलं आहे प्रत्येक अलंकाराचं.
अलंकार.
आणि याचबरोबर
माहेर चुडा आहे, माहेरचा चुडा
माहेरचा चुडा आहे हा, आणि याचबरोबर केळीचं पान आणि त्याच्यावर जे असतं ते जेवण, हे सगळं तुम्हाला ह्या केळीच्या पानावर मिळणार आहे. सो खूप सुंदर आहे हा, मला प्रचंड आवडलेला आहे पीस. याची काय प्राइस आहे?
हा सेटमध्येच येणार सगळे. हे संपूर्ण सेट आहे आपला पंधराशे रुपये, वीस आयटम येणार त्यामध्ये.
हे सगळं सेटमध्ये येणार वीस मध्ये, वीस आहे.
हे बारा आयटम आणि हे आठ आयटम.
हा,
आणि जर हा गणपती त्यामध्ये नाही घेतला तुम्ही तर तेराशे रुपयात बाकी सगळे, तेराशे रुपयात एकोणीस आयटम. आणि इंडिव्हिज्युअल पाहिजे तर वेगवेगळं पण मिळेल, तशी प्रत्येकाची प्राइस वेगळी.
याचबरोबर खूप सुंदर आहे ना, तर दगडाची भांडी सुद्धा, दगडाची भांडी जी असतात ती सुद्धा त्यांच्याकडे मिळतात. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल ना, हे जातंय. आणि याचबरोबर अजून हा सेट मिळतो का पूर्ण?
हा सेट पण आहे,
आणि एक पर पीस घ्यायचं असेल तर?
सिंगल असं दोनशे रुपये एक आहे आणि सेट घेतला तर सहाशेला चार आहे, म्हणजे वन फिफ्टीला पडतं.
ओके, सहाशे. हे चार वस्तूच आहेत आहेत का तुमच्याकडे की अजून पण असतात?
हे चार आयटम हे जास्त चालतं.
ओके,
दुसरा एक खलबत्ता पण येतो, तो सध्या नाही आहे स्टॉक.
हम्म, अच्छा, ओके. सो तुम्हाला हे असे जर दगडाची भांडी जर तुम्हाला रुखवतात द्यायची असतील तर तुम्ही दगडाची भांडी सुद्धा तुम्ही देऊ शकतात. भातुकलीची भांडी आपण म्हणू शकतो याला. भातुकली जी छोटी छोटी भांडी असतात तशी तुम्हाला जर हवी असेल तर ते त्यामध्ये तुम्हाला चूल मिळणार आहे, पाटा वरवंटा आहे, जात आहे आणि ही तुळस आहे. किती सुंदर आहे आपण बघू शकतो. दगडाची भांडी तुम्ही रुखवतात देऊ शकतात. मला हा सेट प्रचंड आवडलेला आहे. दीडशे रुपये पर पीस. जर तुम्ही पूर्ण सेट घेत असाल तर तुम्हाला दीडशे रुपये पर पीस मध्ये पडतो. आणि जर तुम्हाला एक एक पीस घ्यायचं असेल तर मग तुम्हाला दोनशे मध्ये मिळतो, बरोबर?
हो,
सो आपण पुढे बघूयात अजून काय आहे तुमच्याकडे, जरा दाखवा आमच्या प्रेक्षकांना.
बाकी मुंडावळ्या आहेत,
मुंडावळ्या सुद्धा आहेत का? वा,
ही तीनशे रुपये जोडी आहे, ही पण तीनशे रुपये जोडी आहे,
तीनशे रुपये जोडी आहे का? वा, ह्या सगळ्या तीनशे रुपये जोडी आहेत आणि खूप सुंदर अशी गहू.
ही अडीचशे रुपये जोडी आहे, हे आपण स्वतः बनवतो.
वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. असं मागून लावण्यासाठी आहे. अशी जर तुम्हाला मुंडावळी हवी असेल तर तुम्हाला मुंडावळ्या सुद्धा मिळतात. ही कशी म्हणाला? दोनशे रुपये जोडी, अडीचशे रुपये जोडी.
ही अडीचशे रुपये जोडी, या तीनशे रुपये जोडी, ही पण तीनशे रुपये जोडी,
वाव, ही किती सुंदर आहे. आणि मला ही पण एक दाखवा ना, ही गोल्डन मध्ये दाखवा जरा. ही अडी ही अडीचशे ना?
ही तीनशे,
ही तीनशे रुपये जोडी आहे. किती सुंदर वाटते बघू शकतो आपण.
ही बारीक मोत्यांमध्ये ती अडीचशे,
अडीचशे. आणि गोल्डन खूप सुंदर आहे, तीनशे रुपये जोडी.
ही तीनशे.
वा, काय सुंदर आहे. पण तीनशे रुपये जोडी तुम्हाला मिळणार आहे. आणि ही अशी तुम्हाला गोल्डन, आपण गोल्डन ज्वेलरी लग्नात परिधान करतो त्यासाठी तुम्ही गोल्डन घात अशा मुंडवळ्या घातला ना तर तुम्हाला ह्या खूप छान वाटतात, कारण तुमच्या ज्वेलरीला मॅच होतात. पण बऱ्याचदा आपण जेव्हा मराठमोळा लुक करतो तेव्हा आपण मोस्टली मोत्यांची दागिने वेअर करतो, त्यामुळे मोत्यांचे दागिने जेव्हा आपण घालतो तेव्हा आपण मोत्यांच्या मुंडावळ्या घातल्या तर त्या लुकला साजेशा दिसतात. आपण पुढे हा एक पॅटर्न बघूयात ना प्लीज. सो हा एक खूप सुंदर पॅटर्न आहे आणि हा एक पण दाखवा तुम्ही मला, हे जरा सुंदर आहेत वरचे है ना. तर एक हा मोत्यांचा खूप सुंदर असा पॅटर्न मला आवडलेला आहे. हा बघा, हा नाजूक साजूक किती सुंदर आहे आपण बघू शकतो.
किती छान वाटतं. सो तुमच्या लग्नाच्या लुकला तर तो अजून एवढा खुलून दिसेल ना, क्या बात आहे. याची काय प्राइस आहे?
ही तीनशे रुपये जोडी.
ही तीनशे रुपये जोडी आहे का? ओके. आपण हा असा मस्त बांधू शकतो मागे. सो तुम्हाला हवा तशा फिटिंगमध्ये तुम्ही हा असा बांधू शकता. हे बघा. सो किती सुंदर आहे आपण बघितलं. त्याचबरोबर आहे ना हा वाव, हा एक खूप सुंदर पॅटर्न आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ही चारशे रुपये जोडी.
चारशे रुपये जोडी. वा. आणि हा असा मागून आपल्याला ऍडजस्ट करता येतो जसा हवा आहे तसा, कमी जास्त. सो हा चारशे रुपये जोडी आहे. खूप सुंदर आहे हा पीस सुद्धा. आणि याचबरोबर ना इथे जो जो रुखवताचा एक एक प्रकार आपण घेऊ शकतो का, की पूर्ण सेटच घ्यावा लागतो?
सुट्ट पण मिळेल काय काय पाहिजे तर.
सुट्ट हा का? मग आता जर मला ही बैलगाडी दाखवता का, ही मला नुसती बैलगाडी हवी असेल तर ह्याची काय प्राइस आहे?
एकशे वीस.
एकशे वीस. सो तुम्हाला हा एक पीस एकशे वीसला पडणार आहे. कुठचा पण एकशे वीस की वेगवेगळी प्राइस आहे?
नाही, वेगवेगळी प्राईस आहे प्रत्येकाची. बैलगाडी एकशे वीसला आहे, धान्यपोती ऐंशी रुपयाला,
हम्म. म्हणजे जी ह्याच्यावर ठेवायला असते, बरोबर?
टोटल दोनशे रुपये.
ओके. सो हे आपण नंतर त्यातून काढून ती एकावर एक हे रचायची आहे व्यवस्थित. याचबरोबर हे जे पाच भटजी असतात, चार भटजी असतात, तर हे कितीला असतात?
हे शंभर रुपये.
शंभर रुपये. सो आणि हे सूप आहे एक आपण बघितलं तर हे कितीला एक हवं असेल तर?
हे सत्तर रुपये.
एक सत्तर रुपयाला. त्याचबरोबर माप सुद्धा तुमच्याकडे मला दिसतंय, माप ओलांडायचं. जेव्हा आपण गृहप्रवेश करतो तेव्हा माप ओलांड ओलांडण्यासाठी धान्याचा जो माप असतो ते हे आहे. आणि याची प्राइस काय आहे?
हा गोल्डन माप आहे तो दीडशे रुपये आणि हा सजवलेला आहे हा दोनशे रुपये.
आणि हा वाव, मस्त आहे ना, मला खूप आवडलाय. आणि याचबरोबर अजून आहे मापमध्ये व्हरायटी.
नाही, मापामध्ये दोनच, फक्त याच्यामध्ये कलर येणार ह्या पॅटर्नमध्ये.
ते आपण गाडीला लावतो ते कलश आहेत का?
हे करवलीच्या हातात असतो ना, नाही तर नवरीच्या हातात करा.
करा करा. हा जो करा, हा करा आहे, आपण बघू शकतो किती सुंदर आहे. ह्याच्यात ओरिजिनल नारळ नसेल ना?
हा खरा नारळ आहे.
खरा नारळच आहे आतमध्ये. ओके. सो हा खरा नारळ आहे आणि तुम्हाला हा करवलीच्या हातात जो करा असतो तो हा करा आहे. आणि याच्याबरोबर अजून भरपूर काय काय व्हरायटी आहे. हे जे नारळ आहेत ते कशासाठी आहेत? हे नवऱ्याच्या हातात असतात का?
हा, मुलाच्या हातात असतो.
सो हे जे तुम्हाला नवऱ्याच्या हातातले नारळ असतात ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. जसं तुरा लावलेला हवा असेल तर तो सुद्धा अवेलेबल आहे. आणि यामध्ये छोट्या तुऱ्याचे सुद्धा खूप सुंदर सुंदर व्हरायटी आपण बघू शकतो. हे बघा, साखरपुड्याचे पुडे आहेत का हे?
हम्म.
आणि साखरपुड्याच्या अजून वेगळी व्हरायटी आहे की एवढेच आहेत?
हे दोनच पॅटर्न त्यामध्ये.
ओके. हे साखरपुड्याचे पुडे आहेत जे आपण फोडतो नवरा नवरी, इथून त्याला फोडण्यासाठी असतं, बरोबर? सो इथून तुम्ही फोडायचं आणि हा साखरपुडा मग तुमच्या साखरपुड्याच्या वेळी हा जो तुमच्या हातात असतो तो साखरपुडा. ह्याची काय प्राइस आहे?
हा एकशे वीस वाला आहे आणि हा ऐंशी रुपये.
हा ऐंशी रुपये. स्वस्त मस्त रेंजमध्ये तुमच्याकडे सगळं है ना, स्वस्त मस्त रेंजमध्ये सगळं मस्त. त्याचबरोबर तुम्हाला इथे अक्षता मिळणार आहेत. हे बघा, कलरफुल अक्षता आहेत या. आणि या सुद्धा अक्षता आहेत ना?
हा, त्या बांधलेल्या आहेत, पॅकिंग केलं, पोटली आहे.
याची काय प्राइस आहे?
हे दीडशे रुपयाला शंभर पीस आहे आणि या साठ रुपये किलो आहे,
साठ रुपये किलो. ओके. आणि हे दीडशे रुपयाला शंभर पीस.
शंभर पीस.
वाव, सो हे खूप सुंदर आहे. म्हणजे त्या अक्षता आपण हातातून देताना सुद्धा सांडतात, अदरवाईज ते आपण अक्षता जेव्हा लग्नाच्या वेळी आपण अक्षता टाकतो नवरा नवरीच्या, ते खालीच पडतात तसे. पण जर तुम्हाला अक्षता तसे देता देताना वगैरे खाली पाडायच्या नसतील तर तुम्ही हा याचा वापर करू शकता. हा खूप सुंदर आहे. त्याचबरोबर इथे हळदी कुंकासाठी जे लागणारे छोटे छोटे करंडे आहेत हे तुम्ही सुद्धा आपण लग्नात हळदी कुंकू लावतो ना त्याऐवजी आपण हे देऊ सुद्धा शकतो. किती सुंदर आहे आपण बघू शकतो. अजून लग्नासाठी लागणाऱ्या व्हरायटी काय आहे तुमच्याकडे?
अंतरपाट आहे,
हे अंतरपाट आहेत, हे आपण हा ओपन करून बघू शकतो का? सो हा आहे अंतरपाट आणि किती सुंदर आहे आपण बघू शकतो. वाव. सो आपण आता एक विठू रखुमाईचा सुद्धा एक अंतरपाट बघणार आहोत, जो मला पर्सनली खूप आवडलेला आहे, ज्याच्यावर विठ्ठल रुक्मिणीचं चित्र, विठ्ठल रुक्मिणी आहे, ज्याच्यावर विठ्ठल रुक्मिणी आहे आणि जो मला प्रचंड आवडलेला आहे अंतरपाट. सो मला खूप सुंदर वाटला हा अंतरपाट. वाव, इथे तुम्ही आशीर्वादाचे हात सुद्धा घेऊ शकता. तुमच्या घरच्यांचे आशीर्वादाचे हात जर तुम्हाला हवे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही त्या त्याच्यावर घेऊ शकता. एवढा सुंदर आहे ना हा अंतरपाट, खूप सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणी त्याच्यावर आहे. याचबरोबर अजून काय आहे ते नवऱ्याची टोपी आहे का?
नवऱ्याची टोपी आहे,
खणाच्या टोप्या आहेत का या?
खणाच्या आहेत, पैठणीच्या आहेत आणि ते पण
पैठणीच्या पण आहेत का? काय प्राइस आहे पैठणीच्या टोपीची?
खण आणि पैठणी आहे ते दोनशे रुपये.
ओके, वा, मुलाच्या टोप्या आहेत ह्या, पण मी घालते. वा, किती मस्त आहेत बघू शकतो, चांगले वाटते. सो किती म्हणाला ती?
हे प्लेन वाली बंद, हे दोनशे रुपये सगळ्या आणि ह्या एकशे वीस रुपये.
दोनशे ना? हम्म,
द्या दे.
छोटी आहे ही. लहान मुलांच्या पण असतात का तुमच्याकडे?
नाही, लहान मुलांच्या नाही, फक्त
वा, हे बघा, हे सो तुम्हाला मुलांच्या टोप्या सुद्धा मिळतात.
मोठ्यांसाठी.
याचबरोबर पूजेचं साहित्य सुद्धा तुमच्याकडे मिळतं ना?
हा मिळेल सगळं.
पूजेचं सुद्धा सगळं साहित्य तुम्हाला यांच्याकडे मिळतं. खूप सुंदर दुकान आहे. इथे तुम्हाला लग्नाच्या ज्या सगळ्या गोष्टी असतात त्या स्वस्त मस्त दरात आणि खूप सुंदर व्हरायटीच्या मिळतात. बरोबर, त्याचबरोबर एक गोष्ट राहिली जी तुम्हाला दाखवायची आहे, ती म्हणजे ही सप्तपदीची जी सुपारी असते, बरोबर, त्या सप्तपदीच्या सुपाऱ्या सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. याची काय प्राइस आहे?
ह्या दोनशेला सात.
दोनशेला सात.
हा एक पॅटर्न मोठी साईज आहे, सेम सेम प्राइस दोनशे रुपये.
हा कितीला आहे? दोनशे रुपये. कोणती पण दोनशे रुपये.
हा.
तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला या दुकानात मिळतात. श्री स्वामी समर्थ या दुकानात तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. rukhwat असू दे, मग लग्नाचं साहित्य असू दे किंवा मग पूजेचं साहित्य असू दे, तुम्हाला हे सगळं या एकाच दुकानात बघायला मिळतं. स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतं. त्यामुळे नक्की इकडे या आणि नक्की इथून खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.